श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे गणेश चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांचे आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि गणेश चतुर्थी ही भगवान गणपतीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. आपण हा गणेश उत्सव अगदी दहा दिवस आनंदाने साजरा करत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला केले जाणारे हे एक धार्मिक व्रत आहे. गणेशांच्या अवतारापैकी गणेश भगवान यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला झाला असं मानलं जातं, म्हणून या दिवसाला गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. तर पहा, गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा पृथ्वीवरती दहा दिवसांसाठी येत असतात. तर पहा, नेहमीपेक्षा या दहा दिवसामध्ये गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीतलावरती असते. अशा वेळी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करणं, त्याचबरोबर सेवा करणं आणि काही उपाय करणं हे खूप महत्त्वाचे ठरतात. म्हणून या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले गेलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या शनिवार आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे पान जर आपण आपल्या घरामध्ये घेऊन आलो तर सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होईलच, त्याचबरोबर आपली जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती सुद्धा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येची देवता, ज्ञानाची देवता तसेच विघ्नहर्ता म्हणून गणपती बाप्पाला ओळखलं जातं आणि यामुळेच गणपती बाप्पांना कुठलीही पूजा असू द्या त्यामध्ये प्रथम वंदनीय मानलं जातं. कुठलंही शुभ कार्य असेल किंवा पूजा असेल तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा अर्चा केली जाते. त्याचं कारण असं आहे की कोणत्याही शुभ कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये यासाठी गणपती बाप्पांची पूजा करूनच सर्व काही कामं ही केली जातात. तर पहा, अशा पद्धतीने एवढं महत्त्व जे आहे तर ते गणपती बाप्पांना दिलं जातं. या दिवशी पहा गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. आता पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे, तर तो उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजायच्या आतच करायचा आहे.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप कष्ट आणि मेहनत देखील करतो. परंतु कधी कधी काय होतं की आपण कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरीसुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही, कारण आपल्या त्या इच्छांना नशिबाची साथ मिळत नाही. तर आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रहदोष आहेत तर ते कमकुवत असतात आणि हे कमकुवत ग्रहदोष जर आपल्या कुंडलीमध्ये असतील तर आपल्या काही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. म्हणून आपण जर विशिष्ट तिथींवरती काही उपाय केले तर आपल्याला आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असतात तर ते सुद्धा दूर होतात आणि आपले ग्रह मजबूत होतात. म्हणूनच आपण हा जो उपाय आहे तर उद्या सकाळी बाराच्या आत करणार आहोत. तर तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नाही तो व्यवसाय वाढण्यासाठी असेल किंवा अजून कोणतीही तुमची इच्छा असू द्या, मुलांच्या प्रगतीबद्दल असू द्या, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली जातात की ती दैवी असतात. अशा झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच वेगवेगळी देवी देवता जे आहेत तर त्यांना वेगवेगळी फुलं फळं हे अर्पण केली जातात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा जे आहेत तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदीचे फुले आणि त्याची पानं ही किती प्रिय आहे. जेव्हा एखादी व्यक्ती गणपती बाप्पांना हे लाल जास्वंदाचं फूल वाहून, पान वाहून त्यांची इच्छा ही मागतो, म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतो, तर भगवंत जे आहेत, जे गणपती बाप्पा आहेत तर ती त्यांची इच्छा पूर्ण करतात. आणि जेवढं फुलाला महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व हे जास्वंदाच्या पानांना देखील दिलं जातं. त्यामुळे आपल्याला एक जास्वंदाचं पान जे आहे तर ते घरात तोडून आणायचं आहे. आपल्याला उद्या सकाळी एक जास्वंदाचं पान घ्यायचं आहे. आता जास्वंदाचे झाडाचे वेगवेगळे फुलं असतात, वेगवेगळ्या कलरची फुलं असतात. तर आपल्याला लाल जास्वंदाच्या फुलाचं जे पान आहे तर तेच आपल्याला घ्यायचं आहे. तर ते पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ करायचं आहे. हे पान घेताना किडलेलं, खराब झालेलं घेऊ नका. त्याचबरोबर आपल्याला त्याच झाडाची एक काडी देखील सोबत घ्यायची आहे. हा हे पान घरात आणल्यानंतर तुम्हाला एक हा कुंकू घ्यायचा आहे. त्या कुंकवामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे लाल चंदन असेल तर त्यामध्ये थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जी आपण जास्वंदाची काडी घेतलेली आहे त्या काडीच्या साह्याने त्या पानावरती तुमची जी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती लिहायचं, धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्ती लिहायचं, म्हणजे शॉर्टकटमध्ये आपल्याला ते इच्छा जी आहे तर ती आपल्याला लिहायची आहे. आता पहा, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने किंवा त्या चंदनाने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकमध्ये तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहेत, साईडच्या दोन दोन रेषा देखील द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आता ह्या तांदळावरती तुम्हाला जे पान आपण इच्छा लिहून घेतलेलं आहे तर ते जास्वंदाचं पान ठेवायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हे पान आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे ती प्लेट उचलून तशीच ठेवायची आहे. यानंतर त्या पानाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल त्यांना अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचा जो बी प्रभावी मंत्र येतो तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. तर पहा, हे पान तिथं ठेवल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांकडे दोन्ही हात जोडून तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि नंतर हे पान तुम्हाला दिवसभर गणपती बाप्पांसमोर तसेच ठेवायचे आहे. यानंतर संध्याकाळी चार वाजता तुम्हाला ते पान तिथून उचलायचं आहे आणि त्या ता प्लेटमध्ये तुम्ही जे तांदूळ ठेवलेले आहेत तर त्या तांदळामधले एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एकवीस तांदूळ त्या प्लेटमधले तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत आणि त्या पानावरती ठेवायचे आहेत. आणि हे जे पान आहे ह्या पानामध्ये एकवीस तांदूळ, एकवीस दुर्वा, एक पांढरा धागा घेऊन आपल्याला ते बांधायचं आहे. त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर त्यांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला परत एकदा हात जोडून तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्हाला उद्या गणेश चतुर्थीला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या गणपती बाप्पा जर तुमच्या घरामध्ये बसवत असाल तर जो कलश आहे उद्या तुम्हाला कलशावरती आंब्याची पानं लावायची आहेत. जरी तुम्ही विड्याची पानं लावली तरी काही हरकत नाही, परंतु आंब्याची पानं सुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला तुमच्या चौकटीला म्हणजे मे मेन दरवाजा असतो तर त्या दरवाजाला लावायचं आहे. त्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण हे मुख्य दरवाजावरती लावण्यासाठी खूप महत्त्व दिलं जातं. आंब्यांच्या पानाचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती जर लावलं तर कुठलंही वाईट संकट आपल्यावरती येत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, घरामध्ये कायम वादविवाद कलह होत असेल तर तुम्हाला एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये आंब्याचं पान टाकायचं आहे आणि त्या आंब्याच्या पानाच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण हे जे पाणी आहे, हे जे गंगाजल आहे तर ते शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाते.
अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपायसुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.